नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज एक नवीन अध्याय मी आपल्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. बाळासाहेब ठाकरे आणि दिघे साहेबांचं गुरु शिष्यत्वाचं पिता पुत्रासारखं जे नातं होतं ते नातं काय होतं? धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचा मानाचा जय महाराष्ट्र. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेबांचं नाते पिता पुत्रासारखे होते. बाळासाहेब उघड उघडपणे बोलायचे की मला तीन पुत्र आहेत, तरी माझा चौथा मुलगा आनंद आहे असे अभिमानाने जाहीरपणे सांगायचे. दिघे साहेबांच्या निधनाची वार्ता बाळासाहेबांना कळल्यानंतर बाळासाहेब खूपच व्यथित झाले होते. बाळासाहेब ठाकरे अत्यंत भावनाविवश होऊन दिघे साहेबांच्या शोकसभेत म्हणाले होते की आनंदच्या दाढीत हुकूमत होती, त्याच्या नादाला लागण्याची कोणाचीच हिंमत नाही. बघा किती अभिमान होता बाळासाहेबांना आपल्या या चौथ्या मुलाबद्दल, चौथ्या पुत्राबद्दल. राजकारणातील या दोन गुरु शिष्यांचं नातं पिता पुत्रासारखं होतं, ते केवळ नुसते ठाण्यापुरतंच नव्हे तर समस्त मुंबईकरांनाच आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होते. दिघे साहेबांच्या मृत्यूनंतर खूप राजकारण घडले, खूप आरोप प्रत्यारोपही झाले, तरीही आनंद दिघे साहेब हे वादळ महाराष्ट्राच्या राजकारणात होऊन गेले हे नाकारता येणार नाही. दिघे साहेब एक वादळ होतं, दिघे साहेब एक अजब अजब रसायन होतं. आज ते एकाहत्तर वर्षाचे असते, दोन हजार चोवीस मध्ये जर ते आज आपल्यामध्ये असते तर आज त्यांचं वय एकाहत्तर असतं, पण काळाने वयाच्या पन्नाशी मध्ये त्यांच्यावरती घाला घातला. सव्वीस ऑगस्ट दोन हजार एक रोजी संपूर्ण ठाण्यात काळा दिवस उजाडला होता. तो दिवस कुणीच विसरू शकणार नाही, कारण समस्त ठाणेकरांच्या धर्मवीर त्यांना सगळ्यांना वाऱ्यावर सोडून अनंतात विलीन झाला होता. खूप शोक पसरला होता संपूर्ण ठाण्यावर, संपूर्ण महाराष्ट्रावरती. त्यानंतर ठाण्यात बरंच पाणी पुलाखालून गेले. बाळासाहेबांकडे आरोपाची सुई दाखवली जात होती, पण शिवसेनेतील कोणत्याही कार्यकर्त्याला हे पचनी पडणारं नव्हतं. मुळात दिघे साहेब आणि बाळासाहेब यांचं वैरच असण्याचं काही कारण नाही. त्यानंतर दिघे साहेबांवरती बाळासाहेबांचं पुत्रासारखं प्रेम होतं. ते बाळासाहेबांचे प्रतिस्पर्धी नव्हते, तर मुलगा आणि शिष्याच्या नात्यात ते घट्ट बांधलेले होते.
दिघे साहेबांना कधीही बाळासाहेब बनायचे नव्हते, ना त्यांनी कधी भाषण ना कधी त्यांनी माईक हातात घेतला होता. बाळासाहेब ज्याप्रमाणे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख होते, तसेच दिघे साहेब ठाण्याचे धर्मवीर आणि जिल्हा प्रमुख होते. शिवसेनेच्या सर्व नेत्यांनी दिघे साहेबांवरती जीवापाड प्रेम केलं होतं. बाळासाहेब कधीही निवडणूक लढले नाहीत, तर दिघे साहेब सुद्धा कधीही निवडणुकीत उभे राहिलेले नाहीत. बघा ना काय साम्य होतं, ना कुठला हाड न वैर, ना कसली स्पर्धा, कसले प्रतिस्पर्धी, पिता पुत्राचं शिष्यत्वाचं नातं, गुरु शिष्याचं नातं, म्हणजे संदीपनी ऋषी आणि भगवान श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन हे नातं असं तसं नातं होतं. बाळासाहेबां बाळासाहेबांनी रस्त्यावरच्या पोरांना खासदार आमदार म्हणून निवडून आणत होते, तसाच झंझावात ठाण्यात आनंद दिघे साहेबांचा होता. तेव्हा पालघर जिल्हा नव्हता, ठाणे जिल्हा होता. असे ठाणे जिल्ह्यातून तीन खासदार आणि सात आमदार निवडून आणण्याची जबाबदारी ज्या माणसावर होती त्या माणसाला बाळासाहेबांनी म्हणजे दिघे साहेबांना बाळासाहेबांनी खासदारकी आमदारकी कधीच देऊ टाकली असती, पण दिघे साहेबांना कधीच निवडणूक लढवायची नव्हती. बघा ना, ज्या माणसावरती म्हणजे दिघे साहेबांवरती तीन खासदार आणि सात आमदार ठाण्यातून निवडून आणायची जबाबदारी होती, त्यांना बाळासाहेबांनी आमदारकी खासदारकी दिली नसती का? कुठलं मोठं मंत्रीपद दिलं नसतं का? पण दिघे साहेबांनी याला स्पष्ट नकार दिला होता की मला निवडणूक लढवायची नाही, मला निवडून कुठलंच पद नको आहे, मला मंत्री बनता आले असते, पण तसं त्यांनी केलं नाही. दिघे साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं, मला आमदार खान खासदार नगरसेवक मंत्री संत्री व्हायचंच नाही. शेवटच्या श्वासापर्यंत ते बाळासाहेबांचा आदेश शिरसावध्य मानून आयुष्यभर शिवसेनेसाठी आणि गोरगरिबांसाठी चंदनाप्रमाणे झिजत राहिलेत. बाळासाहेबांचा लाडका जिल्हा प्रमुख म्हणून दिघे साहेबच एकमेव जिल्हा प्रमुख होते. मनोहर जोशी सर, सुधीरबाबू जोशी किंवा अगदी राणे साहेब असतील, कुणीच दिघे साहेबांचा शब्द मोडत नव्हते. बघा ना किती शब्दाला किंमत होती. एवढं बाळासाहेबांनंतर बघा शब्दप्रयोग मी सांभाळून वापरलाय, कंपेअर नाही, स्पर्धा नाही. नाही तर एखादा व्यक्ती म्हणेल की बाळासाहेबांपेक्षा मोठं, असं नाही. एवढं बाळासाहेबांनंतर दिघे साहेबांच्या शब्दाला शिवसेनेत किंमत होती. बाळासाहेबांनंतर ठाण्यातील टेंभी नाका म्हणजे साधू संन्याशी, मौलवी, पादरी आणि गोरगरिबांचं हक्काचं घर होतं. न्यायाचा दरबार जिथे दर दिवशी भरत होता, दिघे साहेबांच्या निधनाच्या दिवशी गोरगरिबांच्याही घरात चुली पेटल्या नव्हत्या. त्यांचा हक्काचा आनंद हिरावून गेला होता. त्यांचा हक्काचा आनंद त्यांच्यातून निघून गेला होता. अजूनही ठाण्यातील वडापावच्या त्याच गाडीवर दिघे साहेबांचा फोटो देवाच्या देवारात पुजलेला पाहायला मिळेल. ही किमया होती आनंद या धर्मवीर दिघेंची. नावच काय होतं? आनंद. दुसऱ्याला आनंद दे देण्यासाठी चंदनासारखी झिजलेली व्यक्ती, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी राजकारणाला समाजकारणाची एक अजोड जोड दिली ती दिघे साहेबांनी, धर्मवीरांनी. डाव्या विचारसरणीच्या व समाजवादी मंडळींना खूप वेळा त्यांनी असे खूप वेळा आरोपही केलेत दिघेंवर, पण त्यांना न बाधणारी ही एकमेव व्यक्ती होती. कोणालाच बाधत नव्हती ती. समाजवादी असतील, डाव्या विचारसरणीच्या लोकांनी खूप वेळा त्यांच्यावरती आरोप केले. समाजकारणाने झपाटून गेलेला धर्मवीर दिघे एक मात्र होते. शाखा हेच माझं घर. बघा ना, ज्याने शिवसेनेच्या शाखेला, टेंभी नाक्यातील त्या शाखेला आपलं घर मानलंय, रात्रंदिवस साथ देणारे शिवसैनिक हेच माझे सगळे सोबती आणि माझे शेजारी, माझे आप्तसोकी आहेत. जनसेवा हीच ईश्वर सेवा असे राजकारणातील त्यांचे ब्रीद होते. दिघे साहेब एक वेगळंच रसायन होतं. एक वेळ शिवसेनेवर, बघा, एक वेळ शिवसेनेवर कुणी टीका केली तर आनंद नावाचा शिवसैनिक सहन करत होता, पण त्यांच्या विठ्ठलाविषयी, बाळासाहेबांविषयी कुणी वेड वाकलं बोललेलं त्यांनी कधीच सहन केलेलं नाही. म्हणजे किती निस्सीम श्रद्धा होती, किती प्रेम होतं बाळासाहेबांवरती त्यांचं. बाळासाहेबांबद्दल कुणीही एक अवाक्षर शब्द जरी काढला तरी आनंद दिघे नावाची व्यक्ती धर्म धर्मवीर पेटून उडत असे. बाळासाहेब म्हणजे दिघे साहेबांचा श्वास होय. बाळासाहेबां दिघे साहेबांचा श्वास होता. बाळासाहेब सिंह होते तर आनंद दिघे साहेब त्यांचा छावा होते. काय नातं होतं. आता खूप काही राजकारण चाललंय. दिघे साहेबांनी जे केलं ठाण्यामध्ये ते बाळासाहेबांना अभिप्रेत होतं ते केलं. असाच एक झंझावात आनंद नावाने ठाण्यात आजही प्रत्येक घरात, मनामनात, देवाऱ्यात तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सुंदर आणि घट्ट आपुलकीचं, विश्वासाचं, प्रेमाचं, स्नेहाचं हे नातं होतं. गुरु शिष्याचं, अगदी आई वडिलांचं जसं पुत्रावरती प्रेम, तसं हे नातं एका घट्ट शब्दात, एका घट्ट नात्यात ते बांधलेलं होतं. असं होतं बाळासाहेबांचं आणि दिघे साहेबांचं नातं. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.